आमच्या स्कूलमध्ये नम्रता औटी, आदेश बांदेकर, विवेक सांगळे असे खूप सारे आर्टिस्ट घडले आहेत.
ओ मस्त. आर्टिस्ट होते.
तुम्ही मला आता कॉन्टेंटमुळे ओळखताय, पण मला थिएटरची सवय आहे.
ओळखतायत.
मी शाळेत असताना एकपात्री, मला खूप सारे सर्टिफिकेट मिळाले. मी मी सांगते ते शाळेमधून मला आलंय, त्यामुळे मला फिअर ही नाहीच आहे.
क्या बात है! क्या बात! नाहीच आहे.
मी खूप बिनधास्तपणे कुठेही जाऊन काहीही बोलू शकते, मला काही भीती नाही वाटत. मुलींपेक्षा आहे ना खूप बॉयफ्रेंड असे भेटतात जे मला पर्सनली सांगतात की अगं माझी बायको पण मला सेम अशीच वागवते, मी तिला तुमच्या कॉन्टेंट पाठवत असतो, तुमच्या रील्स मी तिच्यावर शेअर करतो.
<laughs> क्या बात! क्या बात है!
त्याचे नवरे थकलेले बिचारे खूप भेटतात.
आई गं! नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे आणि तुम्हा सगळ्यांना navratri च्या खूप साऱ्या शुभेच्छा. खरं तर आपण जेव्हा इन्स्टावर रील बघत असतो ना, तेव्हा कधीतरी इमोशनल, कधी हसणारी एक मुलगी दिसत असते. पण तिची रील ना सारखी एक भावाबरोबर चिडचिड करणारी, एखाद्या बॉयफ्रेंड बरोबर चिडचिड करणारी अशी असते. पण ती रील इतकी मनाला भावते ना, कारण का तिचा कॉन्टेंट ना खूप छान असतो आणि खरं तर ती थोडी चुलबुली पण आहे मुलगी. आणि आज अशी चुलबुली मुलगी आपल्यासोबत गप्पा मारणार आहे navratri निमित्त. सोनाली आपल्यासोबत, खूप स्वागत आणि कशी आहेस?
Thank you. मी एकदम मजेत. तू कशी आहेस?
आ- मस्त. आणि तुला सगळ्यात आधी navratri च्या खूप साऱ्या शुभेच्छा.
तुलाही.
Thank you so much.
<chuckles>
खरं तर रील बघतो आपण तर तुझ्या मी नेहमी व्हिडिओ बघत असतो, कधी चुलबुली असते, कधी नवऱ्याबरोबर सतत आपलं चुरचूर चुरचूर, कधी भावाबरोबर.
हम्म. हम्म. <chuckles>
ही जी आता ओळख तयार झाली आहे ना, की म्हणजे सोनाली आधी शून्यापासून सुरू झालेला प्रवास आज द सोनाली, कसं वाटतंय?
हा हा म्हणजे तुला सांगू का, जर्नी अशी अनएक्सपेक्टेड होती आणि खूप छान वाटते.
येस,
कोणाला नाही आवडणार इतकं लोकांचं प्रेम मिळतंय, खूप आवडतंय जे काय होतंय आणि अजून खूप मोठं व्हायचंय मला.
प्रेम मिळतंय.
ही तर सुरुवात आहे.
क्या बात है. <laughs> खरं तर अ, सोनाली खऱ्या आयुष्यात पण अशी चुलबुली आहे का, जसं आम्ही व्हिडिओमध्ये बघतो तसं?
हो हो, पण मी म्हणजे ती थोडी म्हणजे कॉन्टेंट वाईज सोनाली म्हणजे गर्लफ्रेंडला बघाल, भावंडांच्या ह्याच्यामध्ये ऍब्सोल्युटली मी तशीच आहे.
येस, हा, yes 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 okay, हा.
Tanmay सोबत जे रिलेशन आहे मी माझ्या रिअल लाईफ मध्ये पण तशीच आहे माझ्या भावासोबत. पण गर्लफ्रेंड वाला ते खूप टॉक्सिक आहे, ते ते नाहीये, मी तशी नाहीये.
<laughs> तसे नाही. पण तू एक विचार करतेस का की तो कॉन्टेंट आहे ना तो खूप आवडतो, कारण का प्रत्येक गर्लफ्रेंड आपल्याला ते कॅरेक्टर पोर्ट्रे करते की यार हो मी पण असंच बोलते, किंवा मी असं तुला कोण कधी भेटलंय की यार तू जे बोलते?
हम्म. हो हा, मला भेटण्यापेक्षा मी जर एखादं भांडण चालू असेल ना तर मग मी असं इंटरेस्टने ऐकते समोरच्यांची भांडणं.
हा, ओके ओके,
ते सांगताना आपलं दुःख म्हणून सांगतात, मग मी ऐकताना कॉन्टेंट म्हणून ऐकते की अच्छा मला आता काय करायचं मला कळलंय.
<laughs> कळलं. सो ती सुरुवात तिथून झालेली आहे.
येस. नाही, श्रुतिक श्रुतिकने श्रुतिकने हा कॉन्टेंट आणलेला की अनॉइंग गर्लफ्रेंड. तेव्हा त्याची गर्लफ्रेंड होती आणि ती खूप टॉक्सिक होती.
ओके
सो तर त्याच्या स्टोरी रिअल लाईफ मधनं ती हा सुरू झालेलं सगळं आहे.
ओके, अच्छा, रिअल लाईफ मधून सुरू झालेलं सगळं आहे.
मग त्यानंतर मग ते खूप लोकांना आवडलं आणि लोकांना खूप रिलेटेबल वाटलं. मुलींपेक्षा आहे ना खूप बॉयफ्रेंड्स असे भेटतात जे मला पर्सनली सांगतात की अगं माझी बायको पण मला सेम अशीच वागवते, मी तिला तुमच्या कॉन्टेंट पाठवत असतो, तुमच्या रील्स मी तिच्यावर शेअर करतो.
<laughs> क्या बात, क्या बात है.
त्याचे नवरे थकलेले बिचारे खूप भेटतात.
आई ग. सो मग नवऱ्यांसाठी काय येणार आहे थोडंफार आता सुरुवात होणार आहे?
हो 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 नाही नाही आहेच, अ, चालूच आहे आमचा कॉन्टेंट, पण आता थोडा ब्रेक घेतलाय त्यामुळे.
<laughs>
पण तो पण कॉन्टेंट खूप चांगला जातो, ज्यामध्ये आमचा एक मुलगा आहे छोटा आणि आम्ही दोघं आफ्टर मॅरेज.
येस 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 तो पण <laughs> खरं तर आपली सेगमेंट आहे navdurga. खरं तर प्रत्येक स्त्री ही navdurga असते. सोनालीचा सुरू झालेला प्रवास म्हणजे शून्य फॉलोअर्स ते आज शंभरच्या पुढे दोनशेच्या पुढे पार गेलेला प्रवास, कसं वाटतं इथपर्यंत आल्यावरती?
हम्म. हम्म. कसं आहे माहितीये का, अं, हे सगळं आहे ना मुळात अ, मला शाळेपासून आलंय माझ्या.
ओके.
अ, मी काळाचौकीला शि अ, आपले अ, शिवाजी विद्यालयामध्ये होती मी आणि अ, आमच्या स्कूलमध्ये नम्रता औटी, आदेश बांदेकर, विवेक सांगळे असे खूप सारे आर्टिस्ट घडले आहेत.
ओ मस्त. आर्टिस्ट होते. हा.
आणि अ, शाळेपासूनच अ, म्हणजे अ, स्पर्धा ज्या असतात ना त्यामध्येच मला खूप लहानपणापासूनच आवड आहे या गोष्टींमध्ये.
खरंच खरं. येस.
आणि त्यामुळे माझं असं की मला काही करायचं तर मी ह्यामध्येच करणार. आणि मला अ, तुला ती फिलिंग समजू शकते की आपल्याला असं वाटायला वाटत असतं की मला ह्याच फील्डमध्ये काहीतरी करायचंय आणि मग व्हिडिओला छान अ, प्रसि प्रतिसाद मिळाला माझ्या आणि अ, प्रेम मिळतंय, तर मला खूप छान वाटतंय.
ह्यात फुल करायचं आहे. येस
आणि मला खरंच मनापासून आपण एक म्हणतो ना, आपण मॅनिफेस्ट करतो आणि ते खरं होतं, सो तसंच काहीच आहे माझ्यासाठी.
येस येस येस. क्या बात आहे. खरं तर आपण नेहमी सगळ्यांना thank you म्हणत असतो, आपण कधी स्वतःला थँक्यूच म्हणत नाही.
हम्म.
तर आज या निमित्ताने जर तुला स्वतःला thank you म्हणायचं असेल तर का?
हम्म. मी स्वतःला खरंच thank you म्हणेन, कारण अ, माझ्या आयुष्यात खूप सारे असे फेज आले अ, जिथे अ, मी खूप डाऊन होती.
ओके.
माणसं असतात आपल्यासोबत आपल्याला अ, हे करायला, पण एक स्वतः जे स्वतःहून जे असतं ना की अ, नाही तुला हे करून दाखवायचं, हे काय आहे, एवढ्याशा गोष्टीमुळे तू खचून जाणारी मुलगी नाहीयेस, तू खूप काही बघितलंय, सो हे हे तर काही नाही, काही दिवसांसाठी आहे, सो हे पण जाईल, असं करून एक जो काही स्वतःच एक स्वतःला पाठबळ देणं असतं ते मी खूप, त्यासाठी मी स्वतःला खूप थँकफुल आहे.
सोबत. येस. नाही मुली नाही. येस येस. क्या बात
आणि अ, मी खूप स्ट्रॉंग आहे, मला माहिती आहे. आणि ते त्यामुळेच आहे कारण मी स्वतःशी जास्त बोलत असते की आता तुला हे करायचं आहे, तू करू शकतेस, त्यामुळे त्या सोनालीसाठी मी थँकफुल आहे.
<laughs> नक्कीच नक्कीच नक्कीच. असं म्हणतात ना की प्रत्येकाच्या आयुष्यात एक टर्निंग पॉईंट होतो की जिथे आपली लाईफच पूर्ण चेंज.
हम्म. हम्म.
तुझ्या आयुष्यातला असा कोणता मुमेंट किंवा कोणती गोष्ट की ज्याने सोनालीचं आयुष्यच पूर्ण बदललं, हा टर्निंग पॉईंट माझ्या आयुष्यात आला?
ऑफकोर्स माझा लाईफ पार्टनर अभिषेक गावकर, तो आल्यानंतर माझं आयुष्य खरंच बदललं.
अ. <laughs>
मी खरंच अ, मी खूप ब्लेस्ड समजते की मला इतका गोड लाईफ पार्टनर मिळाला आणि अ, मला खूप चांगली लोकं भेटली त्याच्यामुळे.
बरोबर.
आणि अ, अ, वेगवेगळ्या लोकांशी ओळख झाली. एक एक त्याने मला भरपूर गोष्टी शिकवल्या. मी मी खूप आधी माझ्या वयाप्रमाणे होती, पण आता थोडं तो माझ्यापेक्षा पेक्षा मॅच्युअर असल्यामुळे ती एक मॅच्युरिटी माझ्यातही आली आणि मला एक समजायला लागल्या गोष्टी.
शिकवल्या गेले. ओके. <laughs>
सो त्याच्यासाठी मी थँकफुल आहे.
क्या बात है. नक्कीच. खरं तर सोशल मीडियावर आपण आजकाल ना फक्त रील बघत असतो किंवा बाहेर काही घटना होत असतात, त्याचा तू कसा निगेटिव्ह पॉझिटिव्ह विचार करते किंवा तुमच्या रीलवर कमेंट्सही येतात, कधी पॉझिटिव्ह कधी निगेटिव्ह, तू ह्या सगळ्यांना कसं बघतेस एकंदरीत?
हं. हं. हां. हं. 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 अ, क- कसं आहे आता आमची आमची लाईफ म्हटलं असं तर नाही म्हणू शकत की लोक वाईट नाही बोलणार, लोक वाईट बोलणार.
येस, बोलणार.
पण मी मी मा- मला मी सांगते का, मी खूप ब्लेस्ड आहे, कारण माझ्या आयुष्यात असा लाईफ पार्टनर आहे जो मला समजवतो.
येणार.
मी ह्यावेळी खूप अशी डिप्रेशन मध्ये वगैरे जाते, तर तो मला सांगतो की सोनाली, ही लोक बोलून तुझ्या आयुष्यात काही फरक पडणार आहे का त्या गोष्टीचा?
बरोबर. करेक्ट, करेक्ट.
अजिबात नाही. मी तुझ्या सोबत आहे. जगात काही येऊ दे, वादळ येऊ दे, तरी मी तुझ्या सोडून जाणार नाही.
बस.
तू नको टेन्शन घेऊस आणि ह्या लोकांकडे मुळात लक्षच द्यायचं नसतं.
बरोबर.
आणि नंतर मग मग थोडं थोडं मला पण कळायला लागलं की आणि ही माणसं कशी असतात अगं, खूप फेक असतात ही लोकं. मी तुला सांगते, जी कॉमेंट्समध्ये असतात ती मुळात त्यांचे फेक अकाउंट्स असतात.
कमेंट्स असतात. येस.
आणि सेकंड म्हणजे अ, अशी फेक म्हणता म्हणू शकतो आपण, कारण त्यांच्या बायोला जर तू जाऊन बघशील ना, महाराजांचं नाव, परत अ, हा हा वेगळीच असतात.
नाव. हो, म्हणजे असं ठेवतील की आम्ही कोण आणि कामं त्यांची वेगळीच असते, वेगळीच असतात.
मुलींच्या घाणेरड्या घाणेरड्या कमेंट्स, तर ते एक नाही.
नाही होत. आणि एकंदरीत बाहेरचं सगळं वातावरण बघून, म्हणजे आजकाल मुलींवर जे काही होतं, अ, काहींचं असतं की हे सोशल मीडियामुळे होतं, तुम्ही असे फोटोज टाकता, तुम्ही असे कपडे टाकतात.
हा हा. हम्म हम्म.
अशा मुलींना तुला काय सांगायचं की आता तरी navdurgेचा अवतार घेणं गरजेचं आहे?
नाही, हे जे म्हणतात ना की म- मला ह्या कॉमेंट्स आलेल्या की अ, तुम्ही असे कपडे घालता, मग दोन वर्षाच्या तीन वर्षाच्या मुलींचे रेप का होतात?
येस. का होतात? बरोबर, बरोबर आहे, बरोबर.
बरोबर आहे ना? जर कपड्यांमुळे गोष्ट असेल तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे, कायदे बदलले पाहिजेत.
स्टिल.
मी तर मी तर यावर मी ह्या गोष्टींवर अ, कसं माहिती, मला अभि खूप ओरडतो की ह्यावर जास्त बोलत जाऊ नकोस, काही गरज नाहीये आपल्याला, पॉलिटिक्समध्ये नाही जायचंय.
<laughs> गरज नाही. मग नाही घ्यायचं.
पण मला खूप राग येतो. माझं असं होतं की नाही, गोष्टी बदलल्या पाहिजेत, लोकांमध्ये भीती निर्माण झाली पाहिजे.
बदलल्या पाहिजेत, मिळून झाली पाहिजे. बरोबर.
आता भीती नाहीये, त्यामुळे ना
भीती तो धाक राहिलेला नाहीये, त्यामुळे सगळ्या गोष्टी त्यांना इझी वाटतायत. येस.
येस, खूप इझी वाटतायत. त्यामुळे म- मला खूप राग येतो असं काही ऐकलं आणि मी खूप विचार करते त्या गोष्टींचा की अरे, हे आपल्याबरोबर झालं तर मग आपण पण असेच काहीच नाही करू शकणार का?
करू शकणार. बरोबर.
किंवा माझ्या फॅमिलीत असं काही घडलं तर मी काय करेन?
करणार.
मग मग न्याय मिळणारच नाहीये का?
बरोबर.
सो एक ती त्यांची फिलिंग मी फील करू शकते आणि मला फार वाईट वाटतं असं जेव्हा ऐकते तेव्हा. म्हणजे क- ही कलकत्तावाली स्टोरी ऐकून मी झोपली नव्हती लिटरली एक रात्र आणि मला फार रडायला आलं ते की यार हा काय चालू आहे.
स्टोरी ऐकून आई की म्हणजे काय हे, काय चालू आहे हे?
सो खरं तर सोनाली, आपण नवरात्रीचं सेलिब्रेशन करतो.
हं.
सोनालीला navratri किती आवडते, देवीवर किती विश्वास आहे आणि गरबा खेळायला मुळात आवडतो का?
<chuckles> नाही, माझा देवीवर अ, मी तुळजापूरला सिक्स मंथ्स मधून अ, म्हणजे जातच असते. माझं जाणं होतच असतं तुळजापूरला आणि माझे नऊ दिवस उपवासही असतात आणि अ, माझ्या घरीही घटस्थापना होते.
अरे वा, क्या वा. <laughs> घट ओके.
तर आता मला घरी जाऊन तेच डेकोरेशनचं वेगळीच तयारी वगैरे सगळी चालू आहे.
सगळं सगळं
तर सगळं करायचंय. काल साफसफाई झाली आणि छान वाटतं, सगळे येतात आपल्या घरी, नऊ दिवस उत्साह असतो आणि आमच्या अं, परिसरात तर तुम्हाला माहिती आहे मोठा गरबा असतो, दांडिया उत्सव असतो.
डन.
त्यामुळे मला तर खूप आवडतं. मी तर नऊ दिवसांचे मुळात नऊ दिवस नटायचं थटायचं हे एक वेगळी एक्साइटमेंट असते.
म्हणजे नऊ दिवस सोनाली. <laughs>
साड्या वगैरे घेतल्या आहेत, सगळी शॉपिंग झाली आहे, तर एक मजा आहे.
क्या बात, क्या बात आहे. पण बघ ना, जेव्हा सोनालीला कोण ओळखत नव्हतं तेव्हाही सोनाली बिंदास्त होती.
हम्म. हम्म.
आताही लोक ओळखतात, रस्त्यात फोटो काढतात, सेल्फी काढतात.
हो.
आताही सोनाली तशीच आहे?
हो, म- मी मी अजिबात चेंज नाही झाले. मी सांगते काय, ते शाळेपासूनच ते माझ्यात आहे.
आहे.
मला खूप लोक म्हणतात की अगं तुला भीती नाही वाटत का कॅमेराचं तुला फी? म्हटलं तुम्ही मला आता कॉन्टेंटमुळे ओळखताय, पण मला थिएटरची सवय आहे.
ओळखतायत.
मी शाळेत असताना एकपात्री अ, मला खूप सारे सर्टिफिकेट मिळाले. मी मी सांगते ते शाळेमधून मला आलंय, त्यामुळे मला फिअर ही नाहीच आहे.
क्या बात है, क्या बात. नाहीच आहे.
मी खूप बिनधास्तपणे कुठेही जाऊन काहीही बोलू शकते, मला काही भीती नाही वाटत, कारण अ, ते आलंय माझ्यात, त्यामुळे तसा काही प्रॉब्लेम नाही होत.
क्या बात है, क्या. <laughs> सो ते इनबिल्ड आहे. सो त्यामुळे
येस, इनबिल्ट आहे. आणि मी ग- क- सगळ्या फॅन्सना भेटल्यावर अशी न- म्हणजे अगदी मी त्यांना त्यांच्यातलीच वाटेन असं एकदम माझं असतं, त्यामुळे असा काही प्रॉब्लेम नाही होत.
क्या बात है. <laughs>
आणि असं एकदम काही लोकांमध्ये ते असतं की अर्- अर्ध्या हळकुंडात पिवळे होणारी लोक पण मी बघितली आहेत आमच्या फील्डमधली, पण मी तशी नाहीये.
असतं. Yes yes. <laughs> नाहीये. खरं तर navratri दिवस आहे आणि सगळेजण रंग खूप फॉलो करतात, म्हणजे आता एक ट्रेंडच निघालाय.
हम्म, हो.
सो मी तुला आता ह्या नऊ navratri चे नऊ रंग सांगणार आहे.
हम्म.
तो कलर तुला कोणाला द्यायचा आहे, तुझ्या जवळच्या माणसांना, मित्र मैत्रीण, ते तुला सांगायचं.
हम्म. हम्म. हा.
पिवळा.
पिवळा. पिवळा हा माझा आवडता रंग आहे आणि पिवळा रंग हा मी स्वतःला देईन, पण ठीक आहे दुसऱ्यांना द्यायचा आहे तर
अ, <laughs> स्वतःला देऊ शकतो.
मी स्वतःला देईन, कारण खूप पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह हा पॉझिटिव्ह कलर आहे.
स्वतः.
आणि एक बोलतात ना, तो त्या रंगाला बघितल्यावर एकदम छानच वाटतं, म्हणजे छान वाटतं.
क्या बात, क्या बात. हिरवा.
हिरवा माझ्या मम्मीला देईन, कारण अ, हिरवा म्हणजे पहिलं तर आपल्या डोळ्यासमोर अ, देवीचा अवतार येतो आणि येस माझी मम्मी.
ओ काय ग? <laughs> देवीचा दिसतो. ग्रे.
ग्रे करडा म्हणजेच ना राखाडी.
हा, ग्रे शेड आपण दोन्ही म्हणतो, तू ग्रे शेडचा आहेस किंवा <laughs>
राख ओके ओके ओके.
ग्रे शेड नाही ग असं. नाही, मला एका
म्हणजे तो ग्रे लाईट पण असतो, ग्रे डार्क पण असतो. सो तुझ्या आयुष्यात असं कोण आहे की जो लाईट डार्क म्हणजे तो शिस्त पण आहे आणि तो असा फ्रेंडली
माझा नवराच आहे ऍक्च्युली.
पण आहे? <laughs> ग्रे
तो चांगला पण आहे आणि तो म्हणजे असं समजवतो पण मला, पण तो आळशी पण आहे, त्यावरून आमचे हे पण होतात.
आई
सो दोन्ही बाजू आहेत त्याच्या. पण ऍक्च्युली मी परत पण देईन ना त्याला वेगळ्या कलरमध्ये पण.
ना, ओके ओके नारंगी.
नारंगी माझ्या पप्पा. अरे पप्पा कट्टर शिवसैनिक आहेत, त्यामुळे हा रंग मी त्यांना देईन.
ओके, त्यांनाच जाते, म्हणजे परफेक्ट रंग आहे पप्पांसाठी.
हो.
सफेद.
सफेद, सफेद माझा नवरा, कारण खूप भरपूर पॉझिटिव्हिटी आहे त्याच्यात आणि मला सफेद रंग खूप आवडतो.
क्या बात. लाल.
लाल, लाल म्हणजे आपण असं म्हणतो की अग्रेसिव्ह कलर आहे आणि सगळ्याच गोष्टी आहेत, प्रेमाचाही रंग आहे.
एक प्रेमाचाही रंग.
हो.
<laughs> दोन्ही दोन्ही ओके ओके.
सो दोन्ही नाही, मी दोन्ही हा दोन्ही सो हे माझ्या भावामध्ये आहे. सो गौरी.
गडद निळा, royal blue.
Royal blue, royal blue हे खूप शांततेचं प्रतीक आहे, तर मग मला असं वाटतं की हा श्रुतिक आहे.
ओके. गुलाबी.
<laughs> गुलाबी, गुलाबी मी स्वामींसाठी देईन.
आणि लास्ट पर्पल.
पर्पल, पर्पल जांभळा
जांभळाचा थोडा हलका शेड, म्हणजे पूर्ण जांभळा नाही, थोडासा.
तन्वी माझी मैत्रीण.
ओके, क्या बात आहे, क्या बात आहे.
<laughs>
खरं तर बघ ना, जे प्रेक्षक, जे फॅन्स तुझे इन्स्टावरती रील बघत असतात, तुझे वेळ काढून की आत्ता सोनाली व्हिडिओ टाकणार आहे, आत्ता सोनाली आम्हाला काय दाखवणार आहे, सो जे प्रेक्षक तुझ्यासाठी वेळ काढतात त्या प्रेक्षकांना तुला काय सांगायचं सोनाली?
हा हा मला खूप छान वाटतंय की तुम्ही माझ्यावर एवढं प्रेम करताय आणि तुमच्या प्रेमामुळेच आज मी इथपर्यंत पोहोचली आहे. सो ते कधीच थांबणार नाही मला माहिती आहे, कारण मी माझं चांगली कामं चालू ठेवणार आहेत आणि जे आप म्हणजे आपण जेव्हा चांगली कामं करतो तेव्हा मला असं वाटतं की रिटर्न्समध्ये आपल्याला खूप छान छान गोष्टी मिळतात, ज्या मला आता मिळत आहेत आणि फ्युचरमध्ये पण मिळणार आहेत.
छान मिळते,
मला खूप मी खूप कॉन्फिडंट आहे.
क्या बात आहे, नक्कीच. आणि आजची जी महिला आपली व्हिडिओ बघते त्या महिलांना तुला काय सांगायचं जातात?
मला एवढंच सांगायचं आहे, खचू नकोस अजिबात. आणि जरी असं काही वाईट गोष्ट आली आयुष्यात तरी कुठेच असं वाटून घेऊ नकोस की तू वीक आहेस.
कारण नारी शक्ती ही कधीच वीक नसते, देवीचा अवतार मानला जातो.
वीक नसते.
सो येस, एवढंच सांगेन मी, खचू नकोस आणि तू खूप स्ट्रॉंग आहेस.
क्या बात आहे, क्या बात आहे सोनाली, खरंच thank you so much तू वेळ काढला. आणि तुला कसं वाटलं?
Thank you. मला खूप छान वाटलं आणि navratri म्हटलं मी तुला म्हटलं एक्साइटमेंट आणि सगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे मला जाम भारी वाटतंय.
येस, येस, तुझं नक्कीच, thank you so much. खरं तर सोनालीचे रील आपण बघत आलोय, व्हिडिओ देखील आता आलेला आहे, नक्कीच हा व्हिडिओ बघा आणि छान छान कॉमेंट्स करा.
Thank you.
त्यासाठी thank you so much आणि लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओ.